नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आज मी तुम्हाला आषाढी एकादशीचं व्रत कसं करावं, व्रताचे नियम काय, व्रताचं पारण कधी करावं म्हणजेच काय व्रत कधी सोडावं, तसेच व्रताबद्दल तुम्हाला पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहे. तेव्हा विनंती करते की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ अगदी पूर्ण पाहावा, माहिती सगळी ऐकावी, म्हणजे सर्व काही तुम्हाला व्यवस्थित समजेल आणि तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका राहणार नाही. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय हरी विठ्ठल असं अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, येत्या रविवारी अर्थात दिनांक 6 जुलै 2025 रोजी यंदाची आषाढ शुक्ल एकादशी आलेली आहे. तिला आपण सर्वजण देवशयनी आषाढी एकादशी या नावाने ओळखतो, कारण या दिवसापासून पुढचे 4 महिने म्हणजे मोठी कार्तिकी एकादशी येईपर्यंत, जिला खरं नाव आहे प्रबोधिनी कार्तिकी एकादशी, तर तोपर्यंत संपूर्ण जगाचे पालनहार मानले जाणारे भगवान श्रीहरी श्री विष्णू क्षीरसागरामध्ये घोर निद्रा घेतात. आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू झोपी जातात, म्हणून तिला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हटले जाते. तर पहा, यंदाची आषाढी एकादशीची तिथी 5 जुलै म्हणजे शनिवार रोजी संध्याकाळी 6:58 सुरू होणार असून ती 6 जुलै म्हणजे रविवार रोजी रात्री 9:14 असेल. तर उदय तिथीनुसार आपल्याला आषाढी एकादशीचं व्रत 6 जुलै रोजी करायचं आहे. आता या दिवशी पूजा कधी करावी म्हणजे कोणत्या वेळेत करावी असा तुमचा बऱ्याच वेळा प्रश्न येतो. तर मी तुम्हाला काही शुभ मुहूर्तांची नावं आणि त्यांच्या वेळा सांगते. त्यापैकी मग तुम्हाला जी वेळ सोयीस्कर होईल तुमच्या दृष्टीने, तर त्यावेळेस तुम्ही त्या शुभ मुहूर्तानुसार पूजा करू शकतात. तर पहा, ब्रह्ममुहूर्त आहे पहाटे 4:08 पहाटे 4:49. यानंतर दुसरा जो मुहूर्त आहे तो म्हणजे अभिजित मुहूर्त. अभिजित मुहूर्ताची वेळ सुरू होते दुपारी 11:58 आणि ती दुपारी 12:54 असणार आहे. विजय मुहूर्ताची वेळ आहे दुपारी 2:45 ते दुपारी किंवा संध्याकाळ होईल असं आपण म्हणू शकतो 3:40. यानंतर गोधुली मुहूर्ताची वेळ आहे, ज्याला आपण सर्वजण गोरज मुहूर्त या नावाने ओळखतो. तर रात्री 7:21 रात्री 7:42 गोरज मुहूर्त असणार आहे. त्यानंतर अमृतकाळ दुपारी 12:51 सुरू होईल, तो दुपारी 2:38 राहील. यानंतर त्रिपुष्कर योग रात्री 9:14 सुरू होईल आणि तो रात्री 10:42 असेल. यानंतर रवियोग जो आहे तो आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी 5:56 सुरू होईल आणि रात्री तो 10:42 असणार आहे.
तर आषाढी एकादशीचं जे व्रत आहे ते आपल्याला सोमवारी सोडायचं आहे. उपवास आपण सोमवारी म्हणजे 7 जुलैला सोडायचा आहे. पंचांगानुसार सकाळी 5:29 ते सकाळी 8:16 वेळ व्रताचे पारण करण्यासाठी शुभ राहील किंवा मग जेव्हा आपला स्वयंपाक आटोपेल तेव्हा आपण उपवास सोडला तरी पण चालतं. बघा, आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी का म्हटलं जातं ते मी तुम्हाला अजून एका उदाहरणाद्वारे किंवा अजून एका कारणाद्वारे सांगते. कारण या दिवशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते असे म्हटले जाते. या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचे कारण म्हणजे मनुष्याचे एक वर्ष ही देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच काय देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी अर्थात देवांच्या निद्रेची एकादशी म्हणून ओळखलं जातं. या एकादशीपासून श्रीहरी विष्णू निद्रावस्थेत जातात, जे कार्तिकी एकादशीला म्हणजेच जिला देवउठणी एकादशी असंही नाव आहे तेव्हा ते जागे होतात. म्हणून श्री विष्णूंच्या निद्रावस्थेतील 4 महिन्यांना चतुर्मास असं म्हटलं जातं. तर या एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करून सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करावे, घरातील देवी देवतांची पूजा करावी, तसेच भगवान विष्णूंना पिवळी फुलं, चंदन, तुळस अर्पण करावी आणि धूप तसेच तुपाचा दिवा लावून केळी या पिवळ्या फळाचा नैवेद्य दाखवून आरती करावी. पूजा पूर्ण झाल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आणि श्रीहरी विष्णू सहस्त्रनामाचा जप करावा, ज्याला आपण विष्णू सहस्त्रनाम असंही म्हणतो. त्याचबरोबर भगवान विष्णूंना किंवा विठ्ठलरूपी पांडुरंगांना नैवेद्य अर्पण करा. शेवटी श्रीहरी विष्णूंची किंवा श्री विठ्ठलाची आरती करून तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या कल्याणाची प्रार्थना देखील करा. बघा, या दिवशी हरिपाठ वाचन केल्यामुळे आपल्याला व आपल्या कुटुंबाला पंढरीच्या पांडुरंगांचा आशीर्वाद मिळतो. तेव्हा घरातील कुणीही एकाने हरिपाठ जरूर वाचा. एकादशीचा उपवास खरा दशमी तिथीच्या सायंकाळपासून सुरू होतो, तो द्वादशीला सकाळी आपण सोडायचा असतो. पण आपण निदान एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्य उगवल्यापासून दुसऱ्या दिवशी अर्थात द्वादशीला जसा आपला स्वयंपाक तयार होईल त्यानुसार देवाला नैवेद्य दाखवून त्यावर तुळशीपत्र ठेवून मग उपवास सोडावा. घरात ज्यांना उपवास निघत नाही किंवा आरोग्याच्या काही समस्या असतील, आजारपण असेल किंवा आता वय झालं म्हणून उपवास करणं शक्य होत नाही, म्हणजे उपवासाचे पदार्थ खाऊन बऱ्याच जणांना त्रास होतो म्हणून सुद्धा बरेच जण उपवास करत नाही, तर अशांनी फक्त देवाची पूजा केली, नमस्कार केला तरीही चालेल. याशिवाय ज्यांच्या घरामध्ये सध्या सोयर असेल, सुतक असेल किंवा मासिक पाळी असल्यावर सुद्धा बऱ्याच जणांच्या घरी देवपूजा करत नाही, कारण प्रत्येकजण वेगवेगळे नियम पाळत असतं. म्हणजे आता याच्यामध्ये असं आहे की आपण मासिक धर्मामध्ये देवाची पूजा केली तर काहीच हरकत नाही आहे, याबद्दल मी सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत आणि सगळं काही समजावून सांगितलेलं आहे. पण अजूनसुद्धा बऱ्याच जणांच्या घरी स्थिती अशी असते की आपण कितीही सांगितलं तरी पण जुन्या अशा काही परंपरा आहेत की ज्या खरं तर आता पाळायची गरज नाही आहे, त्याला एक विशिष्ट कारण होतं तरी पण ऐकायला काही कोणी तयार नाही. त्यामुळे तुमच्या घरीसुद्धा मासिक धर्मामध्ये देवपूजा करत नसेल तर मग तुम्ही फक्त उपवास करा, पूजा काही करू नका. तर मी तुम्हाला सांगितलं मासिक धर्म किंवा सूतक वगैरे असेल तर सूतकाच्या बाबतीत असं आहे की सूतक असल्यावर आपल्याला फक्त उपवास असेल तर उपवास करावा लागतो, पूजा करणं चालत नाही. उपवास न करणाऱ्या व्यक्तींनी एकादशीला तांदळाचे कोणतेही पदार्थ खाऊ नका, कारण एकादशीनंतर 4 दिवसातच पौर्णिमा किंवा अमावस्या या चांद्रतिथी येत असतात. तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते आणि चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. एकादशीला तांदूळ खाल्ल्यास शरीरामध्ये पाण्याची पातळी वाढते, ज्यामुळे आपले मन विचलित होऊ शकते आणि आपल्याला सर्दी, पडसं, खोकला हा त्रास देखील होऊ शकतो. तर हे वैज्ञानिक कारण आहे, त्यामुळे आपण एकादशीला तांदूळ खाणं टाळावं. उपवास करणाऱ्यांनी साबुदाणा, खिचडी, भगर, फळे, दूध, दही, ताक, लस्सी, खजूर, रताळे इत्यादी जे काही पदार्थ उपवासाला चालतात असं आपण म्हणतो तर ते खाऊ शकतात. रविवारी सकाळी सुरू केलेला उपवास आपल्याला यंदा सोमवारी सकाळी सोडायचा आहे. उपवास सोडण्याआधी देवाला नैवेद्य दाखवा. एकादशीला कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका. घरात उपवास न करणाऱ्यांनी देखील या दिवशी मांसाहारी पदार्थ खायचे नाहीयेत. म्हणजे काही जणांच्या घरी असं असतं की आम्हाला काही उपवास वगैरे निघत नाही, आम्ही काही कोणत्याच तिथी पाळत नाही, पण एकादशीला खूप महत्त्व आहे. आपण उपवास नसेल करत तरी पण आपण या दिवशी मांसाहारी पदार्थ अजिबात आपल्या जेवणात घ्यायचे नाहीयेत. तसेच घरामध्ये भांडणे, वाद होतील अशा गोष्टी टाळायच्या आहेत. गायीची पूजा करणे या दिवशी शुभ मानले जाते. तर तुमच्या घरामध्ये म्हणजेच देवघरामध्ये तुम्ही गायीची मूर्ती ठेवलेली असेल, कुणी दुकानात ठेवलेली असेल, व्यवसायाच्या ठिकाणी ठेवलेली असेल तर खरंच तुम्ही या दिवशी गायीची पूजा करू शकतात. आणि जे शेतकरी आहेत, ज्यांच्या घरी गायी आहेत किंवा मग काही जणांना गोशाळेमध्ये जायला आवडतं, गायींची सेवा करायला आवडतं, तर तिथे तुम्ही हिरवा चारा गायींसाठी घेऊन जाऊ शकतात आणि गायीला मनोभावे नमस्कार देखील करू शकतात. तुळशीला स्पर्श करू नये, कारण एकादशीला तुळशीला स्पर्श करणं, तुळशीला पाणी घालणं या गोष्टी वर्ज्य मानल्या जातात. कारण तुळशी माता सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तिला विष्णुप्रिया किंवा कृष्णप्रिया या नावांनी ओळखलं जातं. तर तिचंही व्रत असल्यामुळे आपण पाणी घालून किंवा तिला हात लावून तिचं व्रत भंग करू नये. तर या दिवशी तुळशीला पाण्याऐवजी चमचाभर दूध तिच्या मुळाशी अर्पण करावं असं सांगितलं जातं. तर आपण सुद्धा हाच नियम पाळावा.
बघा, पूजेसाठी आपल्याला तुळशीची पानं लागणार आहेत, नैवेद्यासाठी सुद्धा लागणार आहे, कारण तुळशीच्या पानांवाचून हा उपवास किंवा ही जी पूजा असते ती पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. तर मग पूजेसाठी आपण जर आपल्या घरातलीच जी तुळस असते, आपल्या अंगणातली जी तुळस असते तिचीच पानं घेणार असू तर कृपया करून ती तुम्ही शनिवारीच तोडून ठेवा. त्यातल्या त्यात शनिवारी दिवसभरातच, अगदी सूर्य मावळल्यावर नाही. मग ही पानं तुम्ही पेपरमध्ये गुंडाळून ठेवा किंवा मग पाण्यामध्ये टाकून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एकादशीला पूजेसाठी किंवा नैवेद्यावर ठेवण्यासाठी म्हणून वापरा. बघा, एक तुळशीचं पान वाहिलं काय आणि 1000 तुळशीची पानं वाहिलीत काय, महत्त्व तेच आहे. त्यामुळे खूप जास्त पानं तोडून त्या तुळशीला हानी पोहोचवू नका, कारण एकादशीचा मुख्य नियमच हा आहे की आपण तो दिवस पूर्ण सात्विक पद्धतीने घालवला पाहिजे. कोणत्याही जीवाला, कोणत्याही झाडाला आपल्यामुळे त्रास होईल असं आपल्याला वागायचंच नसतं. त्यामुळे मग कृपा करून तुम्ही एखादं दोन पान तोडून ठेवा की एखादं आपण श्री विठ्ठलांच्या चरणी वाहू आणि एखादं नैवेद्यावर ठेवू. बाकी तुम्ही विकतची पानं आणणार असाल तर मग ती तुम्ही प्रत्यक्ष एकादशीच्या दिवशी आणलीत तरी पण चालेल. बघा, एकादशीच्या सायंकाळी तुळशीपाशी तुपाची पंती जरूर लावा, तसेच गोपद्मांची रांगोळी देखील काढा. तर गोपद्मांची रांगोळी तुम्ही सकाळी काढू शकता किंवा संध्याकाळी काढली तरी पण चालेल. आणि एक आठवण करून देते, तुम्हाला चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत सुरू करायचं असेल तर ते तुम्हाला येत्या आषाढी एकादशीपासून सुरू करायचं आहे. बाकी सविस्तर व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही त्याची मदत घेऊ शकता. जे व्यक्ती मांसाहारी आहेत त्यांनी एकादशी करावी का हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला जातो. तर होय, तुम्ही एकादशी व्रत जरूर करू शकतात, पण निदान एकादशीच्या आदल्या दिवशी आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला मांसाहार करणं प्रकर्षाने टाळावंच लागेल. दुसरा प्रश्न हा येतो की आपल्याला जर काही आरोग्याच्या समस्यांमुळे गोळ्या औषधं घ्यावी लागत असली तर आपला कोणताही उपवास असला किंवा एकादशीचा उपवास असला तर आपण ती गोळ्या औषधं उपवासाच्या दिवशी घ्यावीत का? तर हो, उपवास तुमचा असेल तरी पण तुम्ही गोळ्या औषधं अगदी वेळेवर घ्यायची आहेत, कारण आपलं आरोग्य चांगलं राहिलं तरच आपण चांगल्या प्रकारे सर्व गोष्टी करू शकू. तर मग गोळ्या औषधं घ्यायला अजिबात विसरायचं नाही. एकादशीला महिलांनी केस धुवावे का हा देखील प्रश्न विचारला जातो. तर हो, तुम्ही या दिवशी केस धुवू शकतात. तसेच उपवासाच्या दिवशी चहा पण प्यावा, पण आलं, गवती चहा, चहा मसाला हे जे काही पदार्थ आहेत ते उपवासाला चालत नाही. तर या पदार्थांशिवाय तुम्हाला चहा आवडत असेल तर तुम्ही तसा चहा पिऊ शकतात किंवा मग या दिवशी दूध पिलं तर काहीच बिघडणार नाही. एकादशीला भगवान शिवशंकरांची पूजा करणं चांगलं मानलं जातं, कारण हरी आणि हर हे एकरूप आहेत असं मानतात. वैकुंठ चतुर्दशीचं महत्त्व तुम्हाला माहिती असेल तर या दिवशी हरी आणि हर यांची भेट होते. तर आपण सुद्धा प्रत्येक एकादशीला किंवा निदान आषाढी एकादशीला का होईना भगवान श्रीहरी विष्णूंबरोबर किंवा विठ्ठलांबरोबर, माता रुक्मिणीबरोबर शिवलिंगाची देखील पूजा करावी किंवा शिवांच्या मंदिरात तुम्ही जाऊ शकतात, अभिषेक करू शकतात. बघा, घरातल्या ज्येष्ठ मंडळींचे या दिवशी आशीर्वाद घ्या, परनिंदा करणे टाळा. भगवान श्रीहरी विष्णू, श्रीकृष्ण, विठ्ठल, प्रभू रामचंद्र यापैकी ज्या देवाची तुम्ही एकादशीला पूजा कराल तर पूजेमध्ये कुंकू न वापरता चंदन, बुक्का, अष्टगंध हे गंध वापरावे. तसेच व्रतादरम्यान दिवसभरामध्ये झोपू नये. आपला जो काही वेळ असेल तो विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये आपण घालवावा. तसेच आपल्यामुळे कोणत्याही जीवाला त्रास होईल असे वर्तन टाळावे. तर चला मंडळी, भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.